नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की उद्या आपण jalna जिल्हा या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आपण आयात थांबवा आणि निर्यात वाढवा या संदर्भात शेतकरी बांधवांशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. पण सगळ्यात पहिले तुम्हाला दिसत असेल की भारतातील आयात थांबवा आणि निर्यात वाढवा हे काय चालू आहे. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण एवढे कष्ट करतो, राबराब राबतो शेतामध्ये आणि वर्षाअखेरीस आपल्याला कळतं की शेतीमालाला भावच नाही, कवडीमोल भाव असतो. म्हणजे खर्चाचं प्रमाण जास्त आणि त्याचा जो भाव मिळणार आहे, जो नफा, जो मोबदला, त्याचा भाव कमी असतो. तर त्याच्यासाठी आपण हे धोरण चालू केलेलं आहे की भारतातील आयात थांबली पाहिजे आणि निर्यात वाढली पाहिजे. तर या संदर्भात आपण आपल्यासोबत जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्याशी आता चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिले मला सांगा की आपलं नाव सांगा, नाव, गाव, तालुका, जिल्हा, की आपले जे शेतकरी बांधव आहेत बघणारे त्यांना खरंच वाटलं पाहिजे की मी जालन्यामध्ये.
गणेश गोविंद पनखुले, राहणार bhatepuri, जिल्हा jalna.
बरं, आपण कपाशी म्हणजे किती वर्षापासून हे पीक घेतो?
आम्ही कमी जादा 5-6 सालापासून घेतो कपाशीचं.
5-6 सालापासून.
हो.
बरं, आणि आता सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये किती भाव चालू आहे?
जिल्ह्यामध्ये फक्त 7,000 रुपये भाव चालू आहे. 6,000 7,000च्या पुढं भावच जाईल नाही. आपल्याला भाव पाहिजे कमी जादा 10,000 ते 15,000 रुपये भाव पाहिजे.
15,000 रुपये भाव.
भाव पाहिजे.
बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधव म्हणतात की 15,000 रुपये भाव पाहिजे. म्हणजे कसं आहे की त्यांचा जो सध्याचा जो इथं मार्केटमध्ये भाव चालू आहे जालन्यामध्ये तो 6,500 ते 7,000, समजा CCIचा जर पकडला आपण तर 7,500पर्यंत आहे सध्या चालू.
हां, 7,000 रुपये. हो.
तर जर ठीक आहे, आता हे जर गाव आहे, हे सिटीमधून एका साईडला आहे ना थोडंसं, काय नाव गावाचं?
साईटला आहे, साईटला आहे. bhatepuri गावाचं नाव आहे.
bhatepuri.
हो.
तर या bhatepuri गावामध्ये जिनिंग आहे का?
नाही,
नाही. आणि दुसरं काही मग जे व्यापारी वगैरे असतील तर ते किती भाव घेतात?
ते भाव घेते फक्त 7,100 रुपयाच्या पुढे भाव घेतच नाहीत.
ते पण मॉइश्चर जर व्यवस्थित असेल तर, हां, नाही तर मग 6,000.
घेते, नाही तर नाही. मग लगेच 6,000, 6,500.
बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी म्हणजे एवढे कष्ट करून जर आपण जर सिटीमध्ये काहीच भाव नाही, सिटीमध्ये जर आपण पाहिलं jalna जिल्ह्याच्या, तर तिथं CCIचा जो भाव आहे तो 7,500पर्यंत जातो आणि मॉइश्चर वगैरे चेक करून 7,100 ते 7,400-500पर्यंत असतो.
काहीच भाव भेटत नाही.
पण आता जर आपण सिटीमधून थोडंसं जर बाजूला आलो, थोडंसं म्हणजे 10 किलोमीटर पकडलं आपण, है ना, 10-1 किलोमीटर असेल, 10-15, एवढं जर बाजूला आलो तर आपल्याला डायरेक्ट तो जो 400-500 रुपये कमी होता शेतकऱ्याचे आणि 6,800-900 रुपये आणि किंवा 7,100 रुपये हे त्यांचे हायेस्ट प्राईज, म्हणजे जास्तीत जास्त 7,100 रुपये त्यांना भेटतो.
हो हो.
मग तुम्ही असं काय करत नाही की सगळे मिळून सिटीच्या ठिकाणी जातात असं?
आज तिथं लोक जाऊनच देत नाही ना आम्हाला. व्यापारी म्हणते की तिथं तुमच्या गाडी घेऊ शकत नाही.
व्यापारी असं म्हणतात, पण तुम्ही जाऊन बघायला पाहिजे समजा एखाद्या वेळेस.
हो.
आम्हाला इतकी माहिती नाही, शिक्षण नाही.
अच्छा अच्छा अच्छा. बघा शेतकरी मित्रांनो की शिक्षणामुळे तसंच शिक्षणाचा नाही पण जो शेतकरी येतो त्याच्या कष्ट म्हणजे घर चालवण्यासाठी कधी कधी शिक्षण पण सोडावं लागतं आणि शिक्षणाचा भाग एक वेगळा राहिला, व्यवसायाचा भाग वेगळा राहिला.
हां,
तिथपर्यंत जाण्याचा जो मुद्दा आहे तर ते म्हणतायत की व्यापारी जाऊ देत नाही. एकतर तसं त्यांच्या कानात सांगितलं जात असेल की तिथं तुम्हाला भाव भेटणार आहे किंवा लवकर गाडी खाली होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की त्यांना वाटतं की बाबा आपण तिथे गेलं आपला वेळ जाईल, पैसे भेटणार नाही, जाण्या येण्यामध्ये पैसे जातील, इथंच देऊन टाका. तर तुम्हाला आता की तुमचं म्हणणं आहे की 10 ते 15 हजारपर्यंत जायला पाहिजे, पण जाईल का, काय वाटतं तुम्हाला?
झाला पाहिजे, झालाच पाहिजे.
जायलाच पाहिजे.
हो, म्हणजे कसं आहे, आता खताचे भाव वाढले, हां, मजुराचे भाव वाढले, शेतकऱ्याला काय पुरा लागलं?
बरोबर. बरोबर.
शेतकऱ्याला काहीच पुरत नाही.
मग आता मग त्याच्यासाठी हे जे तुमचे सगळे प्रश्न आहे याच्यासाठी आपण काय केलेलं आहे की हे बॅनर एक तयार केलेलं आहे. मी ज्या ज्या ठिकाणी जाणार त्या त्या ठिकाणी हे घेऊन जाणार. आणि माझं तरी असं म्हणणं आहे की जे जे कपाशीचं शेत आहे, जिथं कापसाचं शेत आहे त्या ठिकाणी हे जे बॅनर आहे का हे लागले गेले पाहिजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. म्हणजे जेणेकरून आपले जे हे आहे काय म्हणतात त्याला, शेतीतले जेवढे पण लोक आहे आणि किंवा राजकारणी लोक आहे जेवढे पण, त्यांना हे दिसलं पाहिजे आणि काहीतरी त्याच्यात बदल झाला पाहिजे. प्रयत्न माझा छोटासा आहे, पण आपण जर रोज केला आणि सगळ्यांनी मिळून केला, पूर्ण महाराष्ट्रभर तर मी फिरतोच आहे, तर नक्की त्याच्यामध्ये बदल होईल. तुमचं म्हणणं असं होतं की 10 ते 15 हजारापर्यंत भाव गेला पाहिजे. बरं ठीक आहे. आपलं काय नाव बाबा?
सुखदेव रंगनाथ कावळे.
बरं, कपाशीचं पीक घेता का?
हां.
तुमच्या इथं समजा सगळे मिळून एकत्रच आहे का काम करता?
हां.
तुम्ही कधीपासून करता शेती?
शेती करतो 10-15 वर्षापासून.
15 वर्षापासून. तर आता आयात थांबली पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
हो ना.
है ना?
हो.
आयात थांबली पाहिजे आणि निर्यात वाढली पाहिजे, म्हणजे आपला जो माल आहे तो बाहेर देशात जर गेला आणि भाव हा, तर हे जर झालं, आयात थांबली आणि निर्यात वाढली तर आपल्या शेतीमालाला 100% भाव येईल.
हो. त्याला भाव वाढला पाहिजे. भाव वाढला पाहिजे.
म्हणजे एवढी अशा अशा परिस्थितीतून ते ते काम करतात. तुम्ही सगळ्या त्यांची अवस्था बघू शकतात कशा प्रकारे, आणि अशा सगळ्या या गोष्टीतून ते बाहेर त्यांना पुढं कसं जावं लागतं, किती यातना सोसावं लागतात, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आपण जर सिटीचा भाग घेतला तर सिटीमध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, काही आपल्याला लागलं पटकन तर पटकन जाऊन घेऊ शकतो. आता ते अशा ठिकाणी आहे शेतामध्ये, रानामध्ये, तर दूर दूरपर्यंत मी आलो त्यांच्यापर्यंत, तर मला जवळपर्यंत दुकान दिसली नाही ना काही दिसलं नाही लवकर.
काहीच नाही.
अशा सगळ्या समस्या त्यांना फेस करावं लागतात. आपल्यासोबत शेतकरी बांधव आहेत, यांचा एक प्रश्न आहे खूप महत्त्वाचा. तर त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की असं असं घडलेलं आहे माझ्यासोबत, तर आपण जाणून घेऊया काय झालं नेमकं. आपलं नाव सांगा.
कैलास बाबुराव आटोळे.
मोठ्याने सांगा थोडं.
कैलास बाबुराव आटोळे.
बरं, काय झालं होतं आपल्यासोबत? म्हणजे ते तुम्ही सांगत होते की मोहगणीचं झाडाचं.
मोगुनीची मी फाईल केली वृक्ष लागवडची, तर मला सरकारकडून असं मला असं जाणवलं की फसवणूक झाल्यासारखं.
हां हां. फसवणूक झाली तुमच्यासोबत.
हां, म्हणजे 3 वर्षात मला 30,000 रुपये मिळाले. 1 एकर शेती गुंतून ठेवली मी आणि मला उत्पन्न घेता येईना, परेशान आहे.
हां
आणि पुन्हा मला मोबदला भेटला नाही सरकारकडून. अशी आशा होती की रोजगार हमीकडून म्हणजे आपण फाईल जी पंचायत समितीमार्फत केली, याच्यातून आपल्याला पेमेंट कत्ताही भेटलं, म्हणजे ते 30,000 रुपये भेटले.
हां
पण ते रोपाचे ती एक बिल आपलं कुशलचं बिल अडकलं, तर ते बिलाकडं 6 महिने झाले बिल देऊन, तर त्याच्याकडं बी बघायला रिकाम पण नाही अधिकाऱ्याचं.
हां.
आणि शेतकऱ्याला काय नाही, म्हणजे भूल थापा द्यायचं काम हे चालू आहे अधिकाऱ्याचं.
आणि हे तुमच्या म्हणजे कधीपासून चालू आहे हे गोष्ट प्रत्येक प्रकार?
3 वर्ष झाली म्या.
3 वर्ष झाले.
हां,
बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रच नाही तर महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी सांगतोय की हे जे आपले शेतकरी बांधव आहेत यांनी ते मोहगणीचे झाड लावले होते. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. हे बघा, तुम्ही हे किती लावलेले, किती टोटल?
हे माझ्याकडे पूर्ण 500 झाड आहे.
500 झाडं आहेत.
हो, पंचायत समितीनं आपल्याला जे 30,000 रुपये दिले, हे मशागत करायला सुद्धा पुरले नाही मला.
हां.
हे झाडं लावले मी, पुन्हा त्याला रोजदारणी, पुन्हा ते म्हणजे पाणी हे ते पूर्णपणे अशी काळजी घेऊन आता भांड्यानं पाणी टाकलं मी त्याला.
बापरे. मग म्हणजे तुम्हाला काय सांगण्यात आलं होतं ज्यावेळेस जे लावायचे होते त्यावेळेस?
लाईटीची परिस्थिती सांगण्यात म्हणजे याचं भरपूर उत्पन्न दाखल होतं. आणि यूट्यूबवर जे पाहतो मी, ही बातमी पाहूनच मी या क्षेत्रात उतरलो. म्हणजे मला वाटलं की भरपूर उत्पन्न मिळेल. पुन्हा शेतकरी हे बाकीच्या भुसार मालात आहे ना भाव नसल्यामुळे याच्यात उतरलो आपण.
हां.
कापूस आहे ना 7,000 रुपये कापूस हे, म्हणजे त्याच्यामुळं आपण ह्या मोगुनीचे विचार डोक्यात आणले.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण म्हणतो की म्हणजे की वेगवेगळं पीक घ्यायला पाहिजे, बरोबर आहे. कापूस सोडून आपण इतर बी पीक घेतले पाहिजे. पण आता यांनी हा प्रयत्न केला, त्यांचं काही चुकलं नाही याच्यामध्ये. त्यांना वाटलं की 4 पैसे जास्तीचे मिळावं आणि घरच्यांना आपल्याला खुश करता यावं.
कापसाला मी 1 लाख रुपये याजन काढले या शेतीला,
1 लाख रुपये?
शेतीसाठी.
आणि 1 लाखाचाच कापूस आहे. काय करायचं आता मी?
बापरे,
15 क्विंटल कापूस झाला, 7च्या भावाला बघा 1,05,000 रुपये.
सगळे पैसे इकडे लावले.
सगळे तिकडे जायचे, आता खायचं काय?
खायचं काय, उजं की याज काय द्यायचं, याजावाल्याचे पैसे कसे द्यायचे? 1 लाख रुपये काढलेले.
बोला.
मोगुनीचं आपण त्याच्यामुळे ह्या क्षेत्रात उतरलो आणि आपल्याला कसं वाटलं की हे कासवाच्या पावलानं काम चाललंय.
हां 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 हां.
हां, म्हणजे असं किती का पाटला गेला, मी खूप परेशान झालो. पंचायत समितीला, जिल्हा परिषदला इकडे तिकडे गेलो, पण बिलाचा काही मेळ नाही लागला आणि बिलं बी निघलं नाही माझं. कुशलचं बिल मी इंजिनियरला म्हणजे सह्या वगैरे घेऊन असं दुरुस्त म्हणजे व्यवस्थित करून आपलं दाखल केलेलं आहे. तरी दाखल केलेलं जर बिल पास होत नाही म्हणल्याच्या नंतर मग किती परेशानी आहे शेतकऱ्याची.
मग हे सरकारची जी ही योजना आहे याच्यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलं असेल ना की असे असे तुम्हाला पैसे येतील प्रत्येक वर्षाला किंवा अशा वेगवेगळ्या त्याच्यामध्ये सबसिडी आहे.
सरकारच्या म्हणण्यानुसार कामच चालू नाही. नाही सरकारचं गंज 90,000 रुपये सालाप्रमाणे हे होतं त्याचं. हां हां, 2.5 लाख रुपये त्याचे हे ना रोपाचे जे असेल ते पेमेंट भेटतं त्याचं.
वर्षाला 90,000 रुपये. मग त्याच्यापैकी किती भेटले तुम्हाला?
तर आम्हाला 30,000 रुपये भेटले फक्त 3 वर्षात.
3 वर्षात 30,000.
हां, 30,000.
मग तुम्ही अधिकारी किंवा जे कोणी असेल त्यांच्याकडे गेले नाही का?
हा, पूर्ण अधिकाऱ्याला भेटून म्हणजे परेशान झालो मी शेवटी. बा म्हणजे आता हे आपल्याला काढू वाटाणं झाडं, म्हणजे हे झाडं आहे का डायरेक्टच मी JCB लावून म्हणजे उपटून टाकण्याच्या याच्यात होतो.
हां.
का कशाला ठेवायचे, काहीच भेटाना त्याच्यात. हे रान गुंतून बसलं, याच्यात उत्पन्न घेता येणार त्याच्या सावलीनं. त्याच्या सावलीनं कोणचं उत्पन्न येणार आहे?
पण आता जर का तुम्ही जर का तसे झाडं वगैरे काढून टाकले आणि त्याच्यानंतर जर ते आले विचारपूस करायला तर मग?
हां. मग आपण काय आपला निर्णय सांगणार ना की बाबा आमची परेशानी झाली, आमचे काही इन्कम नाही दुसरं, कपाशीत असं झालं, आपण पैसा द्यायचा कशातून, काहीतरी करणं लागेल ना.
पण मग एवढं नुकसान झालं त्याचं काय?
नुकसान करणं लागणार तर मग आता हे नुकसान आपल्याला कशामुळं करायचं की बाबा परेशान असल्यामुळं. आता आपल्याला याचे जर पैसे जे मोबदला आहे समजा सरकारचा, आपण शिल्लक थोडं मागायला लागलो.
बरोबर
जे 2.5 लाख रुपये जे अनुदान आहे ते आपल्याला मिळालं पाहिजे, हक्काचे आहे ना आपले.
बरोबर. तुमच्या हक्काचे, बरोबर आहे.
मग आपण काय बंधाऱ्याला लावले का डोंगरावर लावले, आपल्या शेतीत मालकी हक्काच्या शेतीत लावले ना, तर आपला आपल्याला मुद्दा म्हणजे भेटायला पाहिजे मोबदला.
बरोबर बरोबर. मग त्याच्यानंतर जे पहिल्या वर्षी लावले त्याच्यानंतर ते कधी आलेच नाही का तुमच्याकडं?
नाही आले नाही ना, काहीच नाही. मग म्हणजे 3 वर्ष झाले मी परेशान आहे त्यासाठी.
त्यांचा काही फोन कॉल, कॉन्टॅक्ट नंबर, नाव काहीच नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, कॉल नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तिथे गेल्यानंतर काय सांगितलं तुम्हाला?
तिथे गेल्यावर सांगते ते उद्या होईन, परवादिवशी होईन, काय नाही. 3 वर्ष झाले अशाच भूलताप आहे.
हे इथंच आहे का तुमच्या तालुक्या जिल्ह्याच्या लेवलला?
हा हो.
हो, आमच्या तालुक्यातच चालू आहे ते. तालुका जिल्हा म्हणजे जालनाच, आपला तालुका बी जालनाच येतो आणि जिल्हा बी जालनाच येतो आपल्याला.
बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रच नाही तर महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना मला सांगायचं आहे की अशा प्रकारची भूलथापा देऊ नका. जो आपला गरीब शेतकरी आहे त्याला अजून खाली खेचू नका, त्याला गुलामासारखं वागू नका. वर्षभर राबराब राबतो, एवढी सगळी मेहनत करतो आणि एका महिन्याचं जाऊ द्या सोडा, तुम्ही एक दिवस शेतामध्ये येऊन काम करा, तुम्हाला समजून जाईल. एसीमध्ये बसून बोलणं आणि उन्हात शेतीमध्ये काम करणं याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. तर याच्यासाठी यांचे जेवढे काही पैसे असतील ते तुम्ही तात्काळ त्यांना वापस करा, नाहीतर हा जो व्हिडिओ आहे ना आपल्या लाखो लोकं बघतायत. हे लाखो लोकं तसेच जेवढे पण अधिकारी असतील ते तुमच्यावर ॲक्शन घेतील. अशा काही गोष्टी घडायच्या पहिलेच तुम्ही त्यांचे पूर्ण पैसे, म्हणजे असं नाही म्हणत का तुमच्या खिशातून द्या, सरकारच्या मान्यतेच्या हक्कातून त्यांचे पैसे त्यांना पोचतं करणं हे तुमचं काम आहे. 3 वर्ष एक दिवस आपण शेतीमध्ये काढू शकत नाही उन्हामध्ये, आणि 3 वर्ष झाली, 3 वर्षापासून हा माणूस एवढी मेहनत घेतोय आणि त्याच्यासाठी त्यांनी पीक लावलेलं नाही आहे दुसरं. तुम्ही बघू शकता खाली अजून काहीच नाही जमिनीवर, तशी जमीन आहे, कुठल्याही प्रकारचं पीक घेता येत नाही आहे, त्याची सावली पडते पिकांवर आणि ही जमीन त्यांनी अडकून ठेवलेली आहे. तर माझं म्हणणं एकच आहे की किती पैसे तुमचे बाकी आहे?
माझे 2.5 लाख रुपये, 2,20,000 रुपये बाकी.
2,20,000. म्हणजे जर का त्यांनी इतक्या दिवस 3 वर्ष हे जर लावलं नसतं हे झाडं, तर तुम्हाला तुमचे पूर्ण पैसे भेटले असते.
हो.
कुठल्याही अधिकारावर माझा आक्षेप नाही आहे, पण मोहगणीची जी सबसिडी आहे किंवा जे काही अधिकारी असतील जे वरच्या लेवलचे, तुम्ही जर बघत असाल तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे की त्यांचे पैसे त्यांना परत करावे, पूर्ण पैसे त्यांना त्यांचे भेटले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आयात थांबवा आणि निर्यात वाढवा या संदर्भात आपण इथपर्यंत पोहोचलो होतो, साहेबांपर्यंत, हां, पनकुले साहेबांपर्यंत पोहोचलो होतो.
गणेश गणेश गोविंद पनकुले.
पण सोबतच आपल्याला यांची समस्या त्यांनी मला स्वतःहून सांगितली आणि मला खूप वाईट वाटलं, कारण की काही वर्षा पहिले मी मोहगणीच्या झाडांबद्दल खूप चांगली माहिती ऐकली होती, पण आज ऐकून मला थोडंफार असं वेगळं वाटलं. तर यांच्या ज्या समस्या आहेत त्यांनी मला आल्या आल्या सांगितलं आणि मला त्याचं खूप वाईट वाटलं. असं कोणासोबत घडू नये त्याच्यासाठी प्रत्येक शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी हे काम करण्याच्या अगोदर, जे झाडं लावण्याच्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघा किंवा 10 लोकांना याच्यावर विचारपूस करा. फक्त त्याचे फायदेच बघू नका, तर त्याचे तोटेसुद्धा बघा, म्हणजेच नाण्याच्या दोन्ही बाजू बघा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. आता
मला झाडं लावायच्या वेळेस आहे ना, मला सांगितलं की 15 दिवसातच पैसे चालू आहे.
हां
मस्टर आता सांगते ते मस्टर निघलं नाही, मस्टर हे झालं, साहेबच नाही तिथं, BDO साहेबाची सहीच नाही झाली, असे भूलथापा देऊनच माझं 3 वर्ष घातले त्यांनी.
बघा, खूप म्हणजे विचित्र प्रकारे हा
आणि झाडं तुम्ही स्वतः स्वतः झाडं बघितले प्लॉटवर येऊन.
बघितले पण
हां, खोटं नाटं आपलं काहीच नाही, बघून घ्या ना तुम्ही पूर्ण प्लॉट.
नाही, हा ते बघितलं आम्ही सगळं.
स्वतः भांड्यानं पाणी घालून मी जगिलेला प्लॉट आहे. दिसतं का इथं काही ठिबक पाणी?
नाही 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 नाही, म्हणजे बघा स्वतः त्यांनी हंड्या हंड्याने पाणी आणून टाकलेलं आहे प्रत्येक झाडाला. एका लहान मुलाला आपण लहानचं मोठं करतो तशा त्या प्रकारे त्यांनी हे झाडं वाढवलेले आहेत. 3 वर्ष एवढं मोठं करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे.
एक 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 झाड लावू शकत नाही शेतकरी, पण 500 झाड लावले मी. एक झाड लावू शकत नाही.
500 झाडं.
बरोबर. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण जालना जिल्हा या ठिकाणी आलो होतो आणि आपण ही चर्चा केली शेतकरी बांधवांसोबत, आयात थांबवा निर्यात वाढवा. तसेच आपले शेतकरी बांधवांचे जे प्रश्न होते मोहगणीच्या झाडांबद्दलचे, ज्या समस्या होत्या, जे प्रश्न होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मांडले. भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. मी न्यूज रिपोर्टर अमित सोबत कॅमेरामन मनोज कुमार.